नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी स्वाती पाटणकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सीमेपलीकडून चिथावणी देणाऱ्या दहशतवादाविरोधात ठाम उभं राहण्यावर भारत आणि संयुक्त अरब अमिरातीचं मतैक्य. संयुक्त अरब अमिरातीतल्या व्यापाऱ्यांना भारतात एक महापद्म अमेरिकन डॉलर्सची गुंतवणूक करण्याचं नरेंद्र मोदी यांचं निमंत्रण. पंजाबमध्ये अलीकडेच पकडलेला दहशतवादी नावेद याची लाय डिटेक्टर चाचणी करण्यास न्यायालयाची परवानगी. राज्यात पंधरा जिल्ह्यांमध्ये कामगार रुग्णालयांशी निगडीत वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्याचा शासनाचा विचार, मुख्यमंत्री. मराठवाड्यातली दुष्काळ सदृश स्थिती पाहून सरकारनं शेतकऱ्यांना तातडीनं मदत करण्याची शरद पवार यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. अण्णाभाऊ साठे महामंडळातल्या आर्थिक घोटाळ्याप्रकरणी फरार आमदार रमेश कदम यांना पंचवीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी. आणि पाऊसमान आणखी दहा टक्क्यांनी घसरण्याचा आणि त्यामुळे खरीप पिकांवर परिणाम होण्याची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त. आणि आता सविस्तर वृत्त. पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन दिवसांचा संयुक्त अरब अमिरातीच्या दौऱ्यावर आहेत. मायदेशी परतण्यापूर्वी पंतप्रधान आज दुबईतल्या क्रीडा संकुलात आयोजित एका समारंभात पन्नास हजार भारतीयांसोबत भाषण आता करत आहे. पाहूया थेट संवाद.
कभी कभी मुझे लगता है कि बहुत सारे ऐसे अच्छे अच्छे काम हैं जो पूर्व के लोग मेरे लिए बाकी छोड़ करके चले गए और इसलिए बहुत सारे बाकी रहे अच्छे काम करने का मुझे भाग्य मिला। और उस अच्छे कामों में से एक महत्वपूर्ण अच्छा काम मेरा अबू धाबी आना, मेरा दुबई आना।
जिस प्रकार से ये मेरी पहली मुलाकात है, इसके पहले कभी मैं इस धरती पर, इस भूभाग पे नहीं आया और चौंतीस साल के बाद प्रधानमंत्री के रूप में कोई आए तो किसी को भी किसी को भी नाराजगी व्यक्त करने का हक बनता है। हक बनता है कि नहीं बनता है? बनता है कि नहीं बनता है? लेकिन अबू धाबी में his highness crown Prince ने और दुबई में his highness Al Maktoum जी ने नाराजगी नहीं दिखाई, इतने प्यार की वर्षा की, इतने प्यार की वर्षा की, मैं उनके इस प्यार को कभी भूल नहीं पाऊंगा। जो स्वागत किया, जो सम्मान KIA, his highness crown Prince अपने सभी पांचों भाइयों के साथ एयरपोर्ट पर लेने के लिए आए। मेरे प्यारे देशवासियों, ये प्यार, ये सम्मान किसी व्यक्ति को नहीं है, ये सवा सौ करोड़ देशवासियों का सम्मान है। ये भारत की बदली हुई तस्वीर का सम्मान है।
भारत जिस प्रकार से दुनिया में अपनी जगह बना रहा है, उस बदले हुए हालात का सम्मान है. मैं his highness crown Prince का, अमीरात का, दुबई के रूलर्स का हृदयपूर्वक बहुत बहुत आभार व्यक्त करता हूं.
भारत आणि संयुक्त अरब अमिराती यांनी सर्व प्रकारच्या दहशतवादाला कायम तीव्र विरोध व्यक्त केला आहे. सीमेपलीकडून होणाऱ्या दहशतवादाला कदापि थारा दिला जाणार नाही, यावर उभय देशांचं आज मतैक्य झालं. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन दिवसांच्या संयुक्त अरब अमिरातीच्या दौऱ्यावर आहेत. गेल्या चौतीस वर्षात संयुक्त अरब अमिरातीला भेट देणारे मोदी हे पहिले पंतप्रधान आहेत. दहशतवादाच्या विरोधात ठोस पावलं उभय देश उचलणार असून या संदर्भातल्या एकतीस कलमी कार्यक्रमाचं संयुक्त निवेदन दोन्ही नेत्यांनी प्रसिद्ध केलं. दहशतवादी कारवायांची माहिती एकमेकांना देण्याचं यावेळी निश्चित करण्यात आलं. या दौऱ्यात मोदी यांनी मसदर शहरात उद्योगपतींशी चर्चा करून भारतात गुंतवणुकीच्या अपार संधी असल्याचं सांगितलं. उद्योगपतींना भारतात सुमारे एक महापद्म अमेरिकन डॉलर्सची गुंतवणूक करण्याचं निमंत्रण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. संयुक्त अरब अमिरातीतल्या उद्योजकांच्या समस्या तातडीनं सोडवण्यासाठी वाणिज्य मंत्री लवकरच या देशाला भेट देतील असं यावेळी मोदी यांनी सांगितलं. भारतात पायाभूत सुविधा, ऊर्जा आणि स्थावर मालमत्ता या क्षेत्रात गुंतवणूक करण्यासाठी भरपूर संधी आहेत. तसंच विमा, रेल्वे या क्षेत्रातही परदेशी गुंतवणूक आता शक्य होणार आहे असंही त्यांनी सांगितलं. भारत आणि संयुक्त अरब अमिराती यांच्यात संरक्षणविषयक सहकार्य करण्यात येणार आहे. उभय देश संयुक्त नौदल कवायती करणार असून आखातामध्ये शांतता नांदण्यासाठी प्रोत्साहन देणार आहे. उभय देशांच्या सर्वोच्च नेत्यांच्या बैठकीसंदर्भात भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्रालयाचे सचिव एस जयशंकर आणि संयुक्त अरब अमिरातीचे परराष्ट्र सचिव यांची संयुक्त पत्रकार परिषद आज दुबईत झाली. उभय देशात झालेल्या सामंजस्य करार तसंच नेत्यांनी चर्चा केलेले प्रश्न यांची माहिती या दोन्ही सचिवांनी पत्रकारांना दिली. सागरी आणि सायबर सुरक्षा वाढवण्यासंबंधी प्रयत्न झाले पाहिजेत असं आजच्या बैठकीत ठरवण्यात आल्याचं ते म्हणाले. उभय देशांमधले अनेक महत्त्वपूर्ण मुद्दे परस्पर सहकार्य आणि शांततापूर्ण मार्गाने सोडवण्यावर आपला विश्वास आहे. आर्थिक निधीबाबतची माहिती परस्परांना उपलब्ध करून दिली जाईल यावर शिक्कामोर्तब झाल्याचं यावेळी सांगण्यात आलं. संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेत सुधारणा होण्याची गरज आहे यावर आज झालेल्या बैठकीत एकमत झाल्याचं परराष्ट्र सचिवांनी सांगितलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संयुक्त अरब अमिरातीच्या दौऱ्याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी ज्येष्ठ पत्रकार आल्हाद गोडबोले आज आपल्या स्टुडिओमध्ये आले आहेत.
नमस्कार.
नमस्कार.
साडेनऊच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. आपण आत्ता बघितलं थेट प्रक्षेपणामध्ये की आपल्या पंतप्रधानांना केवढा मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद आणि एकंदर त्या सगळ्या लोकांचे फुललेले चेहरे एका क्षणात काय सांगता येतील की आपलं कोणीतरी म्हणणं ऐकणारा आला, असं काय काय म्हणू शकतो आपण या सगळ्या ह्याच्यावरती?
हो, प्रतिसाद मिळाला आहे. एक छोटंसं उदाहरण आहे, त्या त्यांनी ज्या मशिदीला भेट दिली आशियातली सगळ्यात मोठी मशीद मानली जाते आणि मोदींच्यावरती तो एक हिंदुत्ववादी पंतप्रधान किंवा हिंदुस्थानचा हिंदुत्ववादी पंतप्रधान अशी जी एक प्रतिमा बाहेरच्या देशामध्ये आहे, किंबहुना त्याला छेद देण्यासाठी मोदींनी हा दौरा आखला गेला आहे असं एक हे आहे त्याच्यावरचं म्हणणं.
हम्म. हम्म. हो.
आणि थोडंसं त्यात तथ्य आहे, कारण आपण जर पाहिलं तर गेल्या पंधरा महिन्यामध्ये मोदींनी भरपूर परदेश दौरे केलेत. म्हणजे असा एकही महिना गेलेला नाही की मोदी बाहेरच्या कुठल्या देशाला भेट देत गेले नाही असं.
हम्म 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 गेलेले नाहीत. हो.
आणि पण या सगळ्या देशांमध्ये कुठ सगळे जे युरोप अमेरिकापासून सगळे जे देश होते त्याच्यापेक्षा हा दौरा वेगळा आहे. याच्यात दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत.
हम्म.
एक म्हणजे अरब राष्ट्र आहेत ही संयुक्त अरब अमिराती, सात अरब राष्ट्रांचा समूह असलेला मुस्लिम देश ज्याला म्हणतात, आणि अशा देशाला ही पहिली भेट आहे.
हो. हो. हम्म.
चौतीस वर्षानंतर भेट देत असलेले ते पंतप्रधान आहेत.
हो.
इंदिरा गांधींनी चौऱ्याऐंशी मध्ये भेट दिली होती.
हम्म.
मनमोहन सिंग दोन हजार तेरामध्ये भेट देणार होते, पण त्यांची ती भेट रद्द झाली आणि मग त्याच्यानंतर ही भेट देतात.
हम्म.
अरब अमिरातीला यांची जी भेट आहे, म्हणजे आता सुरुवातीचा मुद्दा आपण केला की तिथल्या मशिदीला त्यांनी भेट दिली.
हम्म.
आपण कालच्या कार्यक्रमात जर पाहिलं तर लाल किल्ल्यावरून त्यांनी जेव्हा भाषण केलं तेव्हा आवर्जून बहुतांश माध्यम माध्यमांमधनं त्यांची जी छायाचित्र प्रसिद्ध झाली ती जामा मशिदीच्या पार्श्वभूमीवरती ते हे करून हात हे करून उभे बोलतायत असा, म्हणजे इथे एक थोडासा मुस्लिम आणि हिंदू यांच्यामधला एक अंतर कमी करणं किंवा दोघांनाही सामंजस्याने आम्ही हे करू पाहतो आहोत असा एक मेसेज, संदेश बाहेर देणं हा एक त्यातला हे असावा असं वाटतं, हेतू असावा असं दिसतं.
हो. अच्छा, बर. हां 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 हां. हम्म. हम्म हम्म हम्म.
संयुक्त अरब अमिरातीचा हा दौरा हा मुळात अचानक ठरला गेलाय, म्हणजे गेल्या बुधवारपर्यंत तो ठरलेलाच नव्हता.
बर. बर.
अवघ्या आठ दहा दिवसामध्ये तो ठरला आणि अचानक मोदी गेले, त्यामुळे त्याच्याबद्दल एक कुतूहल आहे की मोदीने असं एकदम का आखला बाबा.
हां. काय असेल?
तर त्याच्यामध्ये मला असं वाटतं की हा एक संदेश आहेच आणि बारीक सारीक अनेक बाकीचे मुद्दे आहेत.
हां.
म्हणजे त्यांचे जे नेहमीचे इतर देशांबरोबरचे करार पाहिले तर त्यांना व्यापाराच्या दृष्टिकोनातून करार मदार करणं, भारतात गुंतवणूक करण्यासाठी तिथल्या उद्योजकांना आमंत्रित करणं, पायाभूत सुविधा किंवा संरक्षणविषयक काही करार करणं वगैरे हे नेहमीचे आहेत.
हं. हं. हो. हो, बोला.
पण याच्या पलीकडे जाऊन काही असावेत हेतू आपल्याला ते सगळे कळतील असं नाही, पण हा दौरा त्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे.
हं.
त्याला अजून एक छोटासा काय म्हणू अँगल आहे.
बर.
लवकरच ते इस्रायलला पण भेट देणार आहेत.
बर.
इस्रायल आणि अरब देश यांच्यामधलं वैमनस्य गेल्या पन्नास साठ वर्षात आपल्याला माहीत आहे.
हो. हो.
आणि भारत हा इस्रायलच्या बाजूनं का अरबांच्या बाजूनं हा अनेक वर्षांचा चर्चेचा मुद्दा असतो.
हं.
आपण कायम अलिप्त राष्ट्राची भूमिका घेत आलेलो आहोत.
नक्कीच. हो.
आपल्याला थोडेसे अरबांच्या बाजूने आहोत असं अनेकदा आपल्याबद्दल हे बोललं जातही होतं. पण मोदी ते धोरण पुढं अंमलात आणतात का, हाही एक जगाच्या दृष्टिकोनातून पाहायला जाणारा मुद्दा होता.
हं. हं.
आणि मला असं वाटतं की इस्रायलच्या आधी अरब अमिरातींना भेट देणं पाठीमागे मोदींचा हा एक हेतू असावा की आम्ही दोघांनाही मानतो, आम्ही दोघंही आमचे मित्र आहेत आणि दोघांनाही आम्हाला
बर. हं. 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 एकंदर म्हणजे आपण म्हणलात तसं की गेल्या काही दिवसांमध्ये ह्या परराष्ट्र रणनीतीला किंवा या नीतीला एकदम प्रचंड चालना मिळालेली आहे.
धोरणाला.
नेमकं
हो, म्हणजे मोदी जेव्हा पंतप्रधान झाले तेव्हा म्हणजे मी सुद्धा असं मला वाटत होतं की मोदींचं परराष्ट्र धोरणाबद्दल जरा कुतूहल होतं की इतर सगळ्या त्यांच्या धोरणांपेक्षा परराष्ट्र धोरण ते कसं आखतात आणि कसं हे करतात.
हं. हां.
पण एक दिसतंय असं की गेल्या पंधरा महिन्यात ते ठरवून काही पावलं उचलत आहेत आणि केवळ व्यापार किंवा केवळ संरक्षण असं हे नाही की त्यांनी जे म्हटलं की एकविसाव्या शतकामध्ये एकविसावं शतक हे आशियाचं असेल, त्यात ते पुन्हा युरोप अमेरिकेच्या दृष्टिकोनातून ते नेहमी चीन आणि भारत यांचं असेल असं म्हणतात. मला असं वाटतं की ते फक्त चीन आणि भारताचं म्हणण्यापेक्षा त्यांचं म्हणणं की हे आशियाचं शतक असेल.
हं. हो.
मग आशियाचं शतक म्हणजे काय, तर चीन भारत यांच्या बरोबरीनं ताजिकिस्तान उझबेकिस्तान सारखे देशही आहेत मध्य आशियातले, तसंच इराण आणि पश्चिम आशियातले हेही देश आहेत, अरब अमिरातीसारखे देश आहेत, हेही आमचे शेजारी आहेत.
हं. हो.
आपण शेजारचं म्यानमार किंवा मलेशिया थायलंड बघितलं बरं मलेशिया तर हेही आमचे, आणि हा जो सगळा आशिया आहे या सगळ्या आशियातल्या देशांना बरोबर घेऊन आपल्याला पुढे जायचंय आणि अशा पद्धतीनं ते ह्याच्याकडे पाहतात असं मला वाटतं.
हं. हं. हां. खूप चांगली सुरुवात आहे. आता या दोन्ही देशांमध्ये नेमके कुठल्या प्रकारचे, आता आपण सांगितलंच, नेमके कुठल्या प्रकारचे करार होऊ शकतात?
त्यांनी आत्ताच्या यादीत आपण पाहिलं बऱ्याच गोष्टी आहेत.
हो.
मुख्यतः पायाभूत सुविधा म्हणजे आपल्या भारतामध्ये रस्ते आहेत, रेल्वे आहेत, बांधकाम क्षेत्र आहे, रिटेल आहेत, अशा अनेक क्षेत्रामध्ये गुंतवणुकीला खूप मोठी संधी आहे.
हो. हं.
आणि गुंतवणुकीचं जर हे पाहिला तर साध्या अबुधाबीसारख्या देशामध्ये आठशे अब्ज डॉलर्सची गुंतवणूक तिकडनं येऊ शकते, असं मोठं संधी आहे.
हं.
म्हणजे त्यांनी आता म्हटलं की शंभर महापद्म अब्ज डॉलर्सचे महापद्म डॉलर्सची गुंतवणूक भारतामध्ये होऊ शकते.
हो, हो. एक एक हो, हो, हो. हो.
म्हणजे तर ती गुंतवणूक जेवढी जास्त होईल, म्हणजे आपल्याला जसं जपान आणि चीनकडनं आपण अपेक्षा करत होतो, पण चीनकडनं आपल्याला तेवढी गुंतवणूक आली नाही, पण त्याच्यापेक्षा जर जास्त मोठ्या प्रमाणात अरब अमिरातींकडून मिळण्यासारखी असेल तर ती गुंतवणूक व्हावी या दृष्टिकोनातून त्यांनी एक पाऊल टाकलं असावं.
हो.
आणि यामध्ये गेल्या दहा एक वर्षामध्ये असं आहे की त्यात अनेक अडचणी होत्या, अनेक अडसर होते, काही कायदेशीर आणि काही करारमादाराच्या दृष्टिकोनातून.
हं, हं.
मोदी तिथे काही पावलं उचलतील अशी एक अपेक्षा आहे या सगळ्या ह्याच्यामध्ये.
मग आता ती गुंतवणूक जेव्हा येईल तेव्हा आपण भारताने त्याचा कसा हे करून घ्यायला पाहिजे उपयोग, म्हणजे आपण कसं?
खूप हे होऊ शकतो. म्हणजे जसं रस्ता रस्ते रेल्वे पायाभूत सुविधा काय या सगळ्या ह्याच्यामध्ये आहेच आहेत, बांधकाम आणि या सगळ्या ह्याच्यामध्ये. पण एक साधी गोष्ट म्हणजे मला असं याचं उदाहरण आठवत द्यावंसं वाटतं. युसुफ अली म्हणून एक जो केरळचा उद्योजक आहे, ज्याचे पाच पूर्णांक पाच अब्ज ऐंशी कोटी डॉलर्सचा लुलू ग्रुप नावाचा आहे, त्याचा रिटेल क्षेत्रामधला खूप मोठा व्यवसाय, मलेशिया आणि इंडोनेशियामध्ये त्यांचे प्रचंड मॉल्स आहेत, संयुक्त अरब अमिरातीमध्ये पण आहेत.
बर,
तर रिटेल क्षेत्रामध्ये भारतात अधिकाधिक गुंतवणुकीला हे देणं हा मोदींच्या एक म्हणू आपण अजेंड्यावरचा एक विषय आहे. अशा बारीक सारीक गोष्टीमध्ये सुद्धा जर काही करारमदार झाले, आता सुद्धा त्यांनी पुष्कळ हे केलेले आहेत.
खूपच खूपच हो खरं
संरक्षणासारखा मोठा हे आहे की आपण पाहतो की चीन हा आपला शेजारी आहे तसाच स्पर्धकही आहे.
हो
म्हणजे हिंदी महासागरात किंवा पश्चिम पूर्व आग्नेय आशियामध्ये त्यांचा जो वर्चस्व आहे हिंदी महासागरावरती, तर त्याला थोडा काउंटर म्हणून आपण असं करायचं असेल तर आपल्याला अरबी समुद्रामध्ये तिथं आपली ताकद वाढवणं, नौदलाचं आणि आपलं सामर्थ्य वाढवणं ही पुढची काळाची गरज आहे. त्याच्यातही त्यांनी एक चांगला तिथं सहकार्याचा करार केलेला आहे. म्हणजे आपल्या नौदलाच्या कवायती वगैरे होणार आहेत आणि आपलं तिथलं सामर्थ्य इथून पुढच्या काळामध्ये जाणवण्यासारखं होऊ शकतं, वाढू शकतं असे तरी.
हो एकंदर अतिशय महत्त्वाचा असा असा दौरा आहे. पण त्याचबरोबर आपले अनेक कामगार वर्ग तिथे आहे, तर त्यांच्यासाठी काय नेमकं काय मोदींचं
हो हो अनेक म्हणजे संयुक्त अरब अमिरातीचा जो एक नव्वद सॉरी सव्वीस लाख भारतीय त्या ठिकाणी आहेत आणि अरबांच्या पेक्षाही जास्त भारतीय तिथे आहेत.
हो
एक आपण जर पूर्वी पाहिलं तर केरळी मजूर त्या ठिकाणी जात होते आणि बांधकामासाठी मजूर पुरवणारा देश अशी भारताची प्रतिमा होती.
प्रतिभा होती, हा
पण गेल्या दहा वर्षात ती बदललेली आहे. म्हणजे आपण नुसतंच I T नाही तर इतर अनेक क्षेत्रामध्ये भारतातला त्याला व्हाईट कॉलर म्हणू, पांढरपेशा म्हणू, अशा पद्धतीचा मोठा सुशिक्षित वर्गही त्या ठिकाणी पोहोचलेला आहे. आणि त्यांच्याकडनं भारतामध्ये आज चौदा अब्ज डॉलर्सचे गुंतवणूक म्हणजे गुंतवणूक म्हणजे त्यांच्याकडनं आपल्या भारतामध्ये एवढा पैसा येतोय, हा अधिकाधिक कसा वाढेल त्याच्याकडेही लक्ष द्यायचं आहे.
येतोय, हो
त्याच्याबरोबर आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा आहे त्याच्यामध्ये भारतातल्या, म्हणजे मोदींचं आता इथं त्यांनी मशिदीत स्वागत होताना मोदी मोदी अशा घोषणा दिल्या गेल्या किंवा दुबईच्या स्टेडियमवरती बावन्न हजार भारतीय नागरिकांनी आठ दिवसामध्ये गुंतवणूक नावं नोंदवलीत, म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात तिथं ते हे आले, ते भाषण चालू आहे त्यांनी मला.
हो आत्ता आहेत तिथे आणि आता ते खरंच तिथे सुरू आहे आता तिथे, आणि मला वाटतं की ते दिलासा मिळतोय त्या सगळ्या कामगारांना तिथल्या,
हो, त्याच्याबरोबर अजून एक आहे की तिथं जे लेबर कॅम्प्स आहेत, म्हणजे तिथलं भारतीय तिथं जे राहतात त्यांची अवस्था खूप दयनीय म्हणावी अशी आहे. म्हणजे आपल्याकडे जसं हो म्हणजे आपल्याकडच्या झोपडपट्ट्या जशा असतात तशा एका त्याच्या घरा ह्याच्यामध्ये एक दोन तीन तीन रॅक, आपण रेल्वेचे थर्ड क्लासचे सेकंड क्लासचे डबे असतात ना स्लीपरचे, तशा पद्धतीचे आहेत आणि तिथं राहतात.
त्याच्यामध्येही सुधारणा होऊ शकते. हं. पण आता या हां वा, खूप चांगली सुरुवात आहे.
तिथं त्यांनी आज भेट दिली आहे. म्हणजे मोदींसारखा हा म्हणजे असं.
हा जो दौरा आहे हा अतिशय खरंच खूप याच्याविषयी खूप बोलण्यासारखा आहे, <laughs> पण आपण इथे आलात आणि खूप चांगल्या शब्दात सांगितलं त्याबद्दल अनेक अनेक धन्यवाद. पंजाबातल्या उधमपूर इथे पकडण्यात आलेला लष्कर ए तोयबाचा दहशतवादी मोहम्मद नावेद याकूब याची लाय डिटेक्टर चाचणी घेण्याची परवानगी दिल्ली न्यायालयानं आज राष्ट्रीय तपास संस्थेला दिली आहे. त्यानुसार नावेदची ही चाचणी उद्या सकाळी अकरा वाजता करण्यात येणार आहे. नावेद चोवीस ऑगस्टपर्यंत एनआयए अर्थात राष्ट्रीय तपास संस्थेच्या ताब्यात असणार आहे. या काळात त्याच्या डीएनएचे तसंच आवाजाचे नमुने तपासण्याची परवानगी मागण्यात आली होती.
राज्यातल्या पंधरा जिल्ह्यांमध्ये कामगार रुग्णालयाशी निगडीत वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्याचा राज्य सरकारचा विचार आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज केलं. राज्य कर्मचारी विमा रुग्णालयाचं उद्घाटन आज त्यांच्या हस्ते मुंबईत झालं. या कार्यक्रमाला केंद्रीय श्रम आणि रोजगार राज्यमंत्री बंडारू दत्तात्रय उपस्थित होते. तीनशे खाटांच्या या रुग्णालयात अत्याधुनिक वैद्यकीय सोयी उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. नागपुरातील बुटीबोरी इथे कामगार रुग्णालयासाठी येत्या महिनाभरात जमीन उपलब्ध करून देण्याचं आश्वासनही मुख्यमंत्र्यांनी यावेळी दिलं. मुंबईत आज झालेल्या आणखीन एका कार्यक्रमात राज्य कर्मचारी विमा महामंडळाच्या कर्मचाऱ्यांसाठी असलेल्या शासकीय निवासस्थानाची पायाभरणी बंडारू दत्तात्रय यांच्या हस्ते झाली. मराठवाड्यात कमालीची पाणी टंचाई जाणवत असल्यानं शेतकऱ्यांना शासनानं तातडीनं मदत करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी आज मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेऊन केली. पवार यांनी गेले तीन दिवस दुष्काळसदृश परिस्थिती असलेल्या भागाचा दौरा करून पिकांचा आणि पाणीसाठ्याचा आढावा घेतला. राज्याच्या काही भागात आतापर्यंत अतिशय कमी पाऊस झाला आहे, त्यामुळे तीव्र पाणी टंचाईचा प्रश्न निर्माण झाला आहे. पावसानं यापुढे अशीच ओढ दिली तर सरकारला दुष्काळी परिस्थिती हाताळणं अतिशय अवघड जाईल, असंही पवार यावेळी म्हणाले. शेतकऱ्यांच्या प्रश्नाबाबत कोणतंही राजकारण केलं जात नसल्याचं पवार यांनी स्पष्ट करून मराठवाड्यातील सुमारे पन्नास हजाराहून जास्त लोक गेल्या महिन्यात पुण्याजवळ पिंपरी चिंचवड भागात स्थलांतरित झाल्याची माहिती दिली. मराठवाड्यातल्या जनतेबरोबरच तिथल्या जनावरांच्या पाण्याचा, चाऱ्याचा प्रश्न निर्माण झाल्याचं त्यांनी सांगितलं. दुष्काळाच्या प्रश्नावर आपण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची लवकरच भेट घेऊन कृषी कर्जाची फेररचना करून त्वरित मदत देण्याची मागणी करणार असल्याचं पवार यांनी आधीच स्पष्ट केलं आहे. अण्णाभाऊ साठे महामंडळात झालेल्या आर्थिक घोटाळा प्रकरणी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रमेश कदम यांना मुंबई सत्र न्यायालयानं येत्या पंचवीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. गेल्या महिनाभरापासून फरार असलेल्या कदम यांना अखेर आज सीआयडीनं पुण्यात अटक केली. अण्णाभाऊ साठे महामंडळात कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप रमेश कदम यांच्यावर आहे. दुष्काळात शेतकऱ्यांना राज्य सरकारकडून सर्वतोपरी मदत करण्यात येईल असं आश्वासन राज्याचे उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी आज जालना इथं दिलं. दुष्काळी परिस्थितीची आणि शिवजलक्रांती बंधाऱ्यांची पाहणी करण्यासाठी देसाई जालना भेटीवर आले आहेत. जालना जिल्ह्यातल्या बाजी उमरत, वखारी वडगाव, नाव्हा या गावातल्या पिकांची त्यांनी पाहणी केली. शिवजलक्रांती उपक्रमाअंतर्गत मराठवाड्यात आणखी बंधारे बांधण्यात येणार असल्याचं त्यांनी जाहीर केलं. दुष्काळामुळे संकटात सापडलेल्या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांसाठी येत्या एकोणीस ऑगस्टला मुंबईत आझाद मैदान इथे महाराष्ट्र युवा काँग्रेसच्या वतीनं आंदोलन करण्यात येणार आहे, अशी माहिती युवा काँग्रेसचे अध्यक्ष विश्वजित कदम यांनी दिली. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत ते आज बोलत होते. काँग्रेसचे प्रवक्ते सचिन सावंत ही यावेळी उपस्थित होते.
वस्तू सेवा कर हे विधेयक काँग्रेसनंच पहिल्यांदा संसदेत मांडलं होतं, त्यामुळे आमचा या विधेयकाला विरोध नसून त्यात काहीसे बदल करावेत, मात्र सरकारची तशी तयारी नसल्यानं या विरोधात आम्ही जिल्हा पातळीवर आंदोलन करू असा इशारा सावंत यांनी दिला. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर तोडगा काढण्यासाठी केवळ कर्जमाफी करून चालणार नाही, तर शेतकऱ्यांच्या उत्पादनाला चांगला हमीभाव मिळणं गरजेचं आहे, असं स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष आणि खासदार राजू शेट्टी यांनी म्हटलं आहे. आजचे सत्तारूढ आणि विरोधक या विषयावर मुंबई मराठी पत्रकार संघाच्या वतीनं मुंबईत आज आयोजित वार्तालाप कार्यक्रमात ते बोलत होते. सत्ताधारी शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे गांभीर्यानं पाहत नसल्याचं ते म्हणाले. दिवसागणिक कमी होत असलेलं शेतीचं आकारमान, शाश्वत शेतीचा आणि सिंचनाचा अभाव आणि त्याचा परिणाम म्हणजे शेतकऱ्यांची आत्महत्या असं त्यांनी नमूद केलं. शेतकऱ्यांचं अर्थकारण का कोलमडतं यावर केवळ सरकारनं चिंतन करून भागणार नाही, तर समाज म्हणून आपण सगळ्यांनीही विचार करणं तितकंच महत्त्वाचं असल्याचं राजू शेट्टी म्हणाले. कोल्हापूर महापालिकेची निवडणूक काही महिन्यांवर आली. या पार्श्वभूमीवर लोकांपर्यंत आपले विचार पोहोचवून जनतेचे प्रश्न जाणून घेण्यासाठी काँग्रेसच्या वतीनं आज संवाद मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. विविध क्षेत्रातल्या नागरिकांनी या मेळाव्यामध्ये सहभागी होऊन कोल्हापूरचे प्रश्न मांडले. कोल्हापूरचे प्रश्न सोडवण्यावर भर देणारा आपला जाहीरनामा असेल असं आश्वासन माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी यावेळी दिलं. बाबासाहेब पुरंदरे यांना महाराष्ट्र भूषण देण्यासंदर्भात राज्य शासनानं पुनर्विचार करावा अशी मागणी विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. ते आज मुंबईत वार्ताहर परिषदेत बोलत होते. पुरंदरे यांनी लिहिलेला इतिहास नेहमीच वादग्रस्त राहिला असून त्यांच्या विरोधात न्यायालयात खटला सुरू आहे. असं असताना त्यांना सर्वोच्च राज्य पुरस्कार देणं म्हणजे पुरस्काराचं अवमूल्यन असल्याचं विखे पाटील म्हणाले. पुरंदरे यांना पुरस्कार देण्यासाठी अनेकांचा आक्षेप असल्यानं त्यांनीच हा पुरस्कार स्वीकारायला नकार द्यावा अथवा सरकारनं हा पुरस्कार वितरण सोहळा पुढे ढकलावा असंही विखे पाटील यांनी सांगितलं. अकोल्यातील मूर्तिजापूर इथे अखिल भारतीय किन्नर मेळावा सुरू झाला असून या मेळाव्यात देशभरातले किन्नर सहभागी झाले आहेत. देशात अनेक राज्यात किन्नर नगरसेवक, नगराध्यक्ष, महापौर यासह अनेक महत्त्वाच्या राजकीय पदांवर कार्यरत आहेत. मूर्तिजापूरच्या सिंधी भवनात आयोजित या मेळाव्याचं उद्घाटन माता राणीच्या प्रतिमेसमोर दीप प्रज्वलनानं करण्यात आलं. फक्त आपल्या देशातच नाही तर संपूर्ण विश्वात शांतता नांदावी यासाठी मेळाव्यात प्रार्थना करण्यात येणार आहे अशी माहिती नेहा नायके यांनी यावेळी दिली. मुंबई पुण्याबरोबरच बिलासपूर, रायगड, अमरावती, यवतमाळ तसंच पांढरकवडा इथले किन्नर सहभागी झाले आहेत. बँकॉकच्या चिडलॉम जिल्ह्यातल्या इरावान मंदिराबाहेर आज संध्याकाळी झालेल्या बॉम्बस्फोटात पंधरा जणांचा मृत्यू झाला असून जखमींची संख्याही बरीच आहे. घटनास्थळी अद्यापही गोंधळाचं वातावरण आहे. तिथे ब्रह्मदेवाचं मंदिर आणि आजूबाजूला तीन मॉल असल्यानं जखमींची संख्या वाढली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्विटरवरून या बॉम्बस्फोटांचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला असून मृतांच्या कुटुंबियांप्रती शोकसंवेदना व्यक्त केल्या आहेत.
माजी खासदार चित्रलेखा राजे भोसले यांच्या पार्थिव देहावर नागपूर इथल्या राणी काशीबाई घाट इथे आज अंत्यसंस्कार करण्यात आले. नागपूरचे माजी खासदार विलास मुत्तेमवार, माजी खासदार बनवारीलाल पुरोहित, माजी मंत्री डॉक्टर नितीन राऊत यांच्यासह अनेक मान्यवरांनी अंत्यदर्शन घेतलं. चित्रलेखा राजे भोसले यांचं काल नागपूरमध्ये दीर्घ आजारानं निधन झालं. त्या चौऱ्याहत्तर वर्षांच्या होत्या. रामटेक लोकसभा मतदारसंघाचं त्यांनी प्रतिनिधित्व केलं होतं. अल निनो प्रवाहाच्या वाढत्या प्रभावामुळे यंदाच्या मोसमी पावसाच्या तुटीत दहा टक्क्यांवरून बारा टक्क्यांपर्यंत वाढ होण्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. यामुळे देशात सहा वर्षांमध्ये पहिल्यांदाच दुष्काळ सदृश परिस्थिती उद्भवण्याची शक्यता आहे, असं हवामान विभागानं आज प्रसिद्ध केलेल्या पत्रकात म्हटलं आहे. कमी पाऊसमानाचा खरीप पिकावर विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे. या आठवड्यातही पाऊसमान दुबळंच राहण्याची शक्यता असून त्याचा खरीप पिकांवर तसंच शेतीवर अवलंबून असलेल्या पंच्याहत्तर कोटी लोकांचं जगणं संकटाच्या छायेत आलं आहे. राज्यातल्या धरणांच्या पाणीसाठ्यात यंदा लक्षणीय घट झाली असून महाराष्ट्रातील मराठवाडा, कर्नाटक, तेलंगणा, आंध्र प्रदेश, बिहार आणि उत्तर प्रदेशच्या पूर्व भागात पावसानं ओढ दिल्यामुळे टंचाई सदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. हवामान. येत्या छत्तीस तासात कोकणात बहुतांश ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. उत्तर प्रदेश, बिहार, आसाम आणि पश्चिम बंगालमध्ये येत्या चार दिवसांमध्ये जोरदार पावसाची शक्यता असून पुराचा इशारा देण्यात आला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल तापमान एकतीस, किमान पंचवीस. नागपूर तेहतीस पंचवीस, पुणे तीस एकवीस, औरंगाबाद तीस तेवीस, नाशिक अठ्ठावीस एकवीस, कोल्हापूर तीस एकवीस, रत्नागिरी तीस चोवीस, सोलापूर चौतीस तेवीस आणि अमरावती एकतीस आणि बावीस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. सीमेपलीकडून चिथावणी देणाऱ्या दहशतवादाविरोधात ठाम उभं राहण्यावर भारत आणि संयुक्त अरब अमिरातीचं मतैक्य. संयुक्त अरब अमिरातीतल्या व्यापाऱ्यांना भारतात एक महापद्म अमेरिकन डॉलर्सची गुंतवणूक करण्याचं नरेंद्र मोदी यांचं निमंत्रण. पंजाबमध्ये अलीकडेच पकडलेला दहशतवादी नावेद याची लाय डिटेक्टर चाचणी करण्यास न्यायालयाची परवानगी. राज्यात पंधरा जिल्ह्यांमध्ये कामगार रुग्णालयांशी निगडीत वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्याचा शासनाचा विचार, मुख्यमंत्री.
मराठवाड्यातली दुष्काळसदृश स्थिती पाहून सरकारनं शेतकऱ्यांना तातडीनं मदत करण्याची शरद पवार यांची मुख्यमंत्र्यांकडे मागणी. अण्णाभाऊ साठे महामंडळातल्या आर्थिक घोटाळा प्रकरणी फरार आमदार रमेश कदम यांना पंचवीस ऑगस्टपर्यंत पोलीस कोठडी. आणि पाऊसमान दहा टक्क्यांनी घसरण्याचा आणि त्यामुळे खरीप पिकांवर परिणाम होण्याची शक्यता हवामान विभागाकडून व्यक्त. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.